नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. या तारखेला जन्मलेल्या लोकांवर असते लक्ष्मीची कृपा. पैशाची कमतरता कधीही भासत नाही, मिळतो बक्कल पैसा. तुम्हाला माहीत आहे का देवी लक्ष्मीचा संबंध कोणत्या मुलांक मूल्यांकाबरोबर आहे? आज आपण त्याच मूल्यांकाविषयी सविस्तर जाणून घेणार आहोत. अंक ज्योतिषमध्ये मूल्यांकाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्येक मूल्यांकाचा संबंध हा देवाशी आणि ग्रहांशी असतो. तुमचा मूल्यांक कोणता आहे हे आजच जाणून घ्या, कारण त्यावरून तुमचा स्वभाव आणि भविष्य ठरत असते. तुम्हाला माहीत आहे का देवी लक्ष्मीचा संबंध कोणत्या मूल्यांकाबरोबर आहेत? ज्या मूल्यांकाबरोबर देवी लक्ष्मीचा संबंध आहे त्या मूल्यांकाच्या लोकांजवळ भरपूर धनसंपत्ती व पैसा असतो. त्यांना पैशाची कमतरता कधीही भासत नाही. आज आपण त्याच मूल्यांकाविषयी सविस्तर जाणून घेणार आहोत. कोणत्याही व्यक्तीची जन्मतारीख पाहून त्या व्यक्तीचा मूल्यांक ठरवला जातो. आज आपण अशा मूल्यांकाविषयी जाणून घेणार आहोत ज्याचा संबंध माता लक्ष्मी बरोबर येतो. ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या सहा, पंधरा आणि चोवीस तारखेला होतो त्यांचा मूल्यांक सहा असतो. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या लोकांचा मूल्यांक सहा असतो त्यांचा संबंध धनवैभवाचा कारक शुक्र ग्रहाशी असतो आणि या लोकांवर शुक्र ग्रहाची कृपा दिसून येते. अशा लोकांना पैशाची कमतरता कधीही भासत नाही. माता लक्ष्मीचा आशीर्वाद यांच्यावर नेहमी असतो. ज्या लोकांचा मूल्यांक सहा असतो ते लोक खूप भाग्यवान असतात. या लोकांवर माता लक्ष्मीची कृपा नेहमी असते. या लोकांना आयुष्यात धनसंपत्ती भरभरून मिळते. अशा लोकांना आर्थिक समस्या कधीही जाणवत नाही. माता लक्ष्मीची कृपा असल्यामुळे ते यांची आर्थिक वृद्धी सतत होत असते. हे लोक नेहमी सुखी, समाधानी आणि आनंदी असतात. मूल्यांक सहा असणाऱ्या लोकांचा स्वभाव. या लोकांचा स्वभाव खूप साधा असतो. त्यांना इतरांची काळजी घ्यायला खूप आवडते. प्रत्येकाबरोबर आपुलकीने वागणे आणि त्यांची काळजी घेणे या लोकांच्या स्वभावात असते. मेहनत आणि प्रामाणिकपणाच्या जोरावर हे लोक त्यांचे सर्व काम पूर्ण करतात. असे लोक आव्हानांना सामोरे जातात. ते प्रत्येक समस्यांचा हिंमतीने सामना करतात. ते खूप मेहनती असतात. मेहनतीच्या जोरावर ते यश मिळतात. त्यामुळे मूल्यांक सहा हा माता लक्ष्मीचा प्रिय मूल्यांक आकडा मानला जातो. या लोकांवर माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम दिसून येतो.
अशा प्रकारे आपण पाहिलं या तारखेला जन्मलेल्या लोकांवर असते लक्ष्मीची कृपा. पैशाची कमतरता कधीही भासत नाही, मिळतो बक्कल पैसा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.